Hello friends, Marathi Swad Gharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नॉनव्हेज डिश पाहणार आहोत, ते म्हणजे कुरकुरीत मांदेली फ्राय. चला तर जाणून घेऊया साहित्य.
इथे मी मांदेली मीठ लावून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. चवीनुसार मीठ, मालवणी मसाला, हळद, 1 छोटा चमचा आगळ, 1 मोठा चमचा रवा आणि 1 मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर. या मांदेलीमध्ये आपण मीठ घालून घेणार आहे. धुण्यापूर्वी आपण मीठ लावून घेतलेलं, त्यानंतर स्वच्छ मांदेली धुवून घेतली. आता मीठ घातलं आहे. मालवणी मसाला घालूया, हळद आणि आगळ. आता हे मसाले चांगले मांदेलीला लावून घेऊया. आता आपलं ह्या मांदेलीला मसाले लावून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करणार आहोत. मांदेली फ्राय करण्यासाठी आपण रवा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यात आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत आणि हे मिक्स करून घेऊया. आता आपली ही मांदेली या पिठामध्ये चांगली घोळवून घ्यायची आहे आणि तेलामध्ये पॅनवर सेट करून घेऊया. आता संपूर्ण पॅनला आपण ही मांदेली सेट करून ठेवलेली आहे आणि आता आपण ही भाजून घेणार आहोत. आपली मांदेली वन साईड भाजलेली आहे. आता आपण ती परतून घेणार आहोत. आपली ही मांदेली दोन्ही बाजूनी चांगली मस्त भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. mandeli fry तुम्ही देखील करून पहा आणि कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.